पोळ्याचा सण संपल्यानंतर आता सर्वांना वेध लागले आहेत ते लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे. संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणेच अमरावतीच्या अंबानगरीतही गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. बुधवारा येथील कुमारवाड्यामध्ये गणेश मूर्तींना अंतिम स्वरूप देण्याचे काम सुरू झाले आहे. याच निमित्ताने मूर्तिकारांनी त्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधले असून शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
अमरावती शहरातील बुधवारा चौक येथील कुंभारवाडा गणेश मूर्तींच्या निर्मितीसाठी ओळखला जातो. येथे फक्त गणेश मूर्तीच नव्हे तर महालक्ष्मी, बैल आणि नवदुर्गा शारदा उत्सवासाठी मूर्ती तयार केल्या जातात. सध्या मूर्तींना शेवटचा रंग देण्याचे काम सुरू असून बाप्पाच्या स्वागताकरिता मूर्तिकार अहोरात्र मेहनत घेत आहेत. मात्र कला आणि परंपरा जपणाऱ्या या मूर्तिकारांच्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत. एका मूर्तिकाराने सिटी न्यूजशी संवाद साधताना आपली व्यथा मांडली. त्यांनी सांगितले की मूर्तिकारांना शासनाकडून कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही. महागाई वाढल्यामुळे मूर्ती तयार करण्याकरिता लागणाऱ्या कच्च्या मालाची किंमत खूप वाढली आहे.
सुरुवात होते मे महिन्यापासून, तर तशी मातीची सुरुवात जानेवारी फेब्रुवारीपासूनच होते आणि मूर्त्या चालू होते मार्चपासून, मार्च, एप्रिल, मे चालू होते आणि कलरिंग पण जून जुलैपासून चालू होते.
मी आठवीत शिकते. मी wonder kids kindergarten Vanshada public स्कूलची विद्यार्थिनी आहे. आमचा व्यवसाय पंचवीस वर्षापासून सुरू आहे. माझे आप्पा होते, माझे आप्पा म्हणजे माझे बाबा आणि आता समोर आम्हाला असं वाटते की बा आम्ही या धंद्यापेक्षा काही अलग करावं, की डॉक्टर, इंजिनियर, पायलट वगैरे. तर आमचं आमचं आम्ही जे करत आहे त्यांच्यासाठी आम्हाला काही असा शासनाकडून काही मिळावं ही आमची इच्छा आहे. आमचे व आम्ही आतापर्यंत सध्याच मी मम्मी पप्पालाच मदत करत आहे, स्कूल पण करत आहे. तर आम्हाला पण असं वाटतं की आम्ही समोर जाऊन काही बनावं, आमच्या आईबाबाचं नाव रोशन करावं. मग त्याच्यासाठी आम्ही गव्हर्मेंटकडून अशी डिमांड वगैरे तर नाही करत आहे, बट सांगत आहे आम्ही की बा आम्हाला असं मदत भेटावी.
की आम्हाला याला लागत जास्त पडते, पण त्याच्यामध्ये खूप भाव केला जातो मूर्तीमध्ये आणि मूर्तीमध्ये भाव केला ज गेल्या कारणानं आपलं जे सगळं लावलेलं जे बेनिफिट आहे ते आपल्याला मिळत नाही, अशी असं आम्हाला वाटते. आमची मेहनत आहे, आम्ही जेव्हा मेहनत करू तेव्हाच सगळं आमचं याच्यावर उदरनिर्वाह होतो. त्याच्यामुळे आमच्याही मुलांना काही शिक्षणामध्ये आरक्षण म्हण आरक्षणप्रमाणे किंवा आपल्या स्कॉलरशिपप्रमाणे काहीतरी शासनाने मदत द्यायला पाहिजे, असं असं आमचं म्हणणं आहे.
या मूर्तिकारांनी शासनाकडे मागणी केली आहे की त्यांना आर्थिक मदत मिळावी, तसेच त्यांच्या मुलांना शिक्षणात आणि आरोग्याच्या बाबतीतही शासनाने मदत करावी. अनेक पिढ्यांपासून ही कला जोपासत असलेल्या या कलाकारांना आर्थिक आणि सामाजिक पाठबळ मिळणे अत्यंत गरजेचे आहे. या मागणीकडे शासन लक्ष देणार का हे आता पाहणे महत्त्वाचे ठरेल.
मूर्तिकारांची ही मागणी अत्यंत रास्त आहे. एका बाजूला आपण सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतो, पण या उत्सवांना जिवंतपणा देणाऱ्या कलाकारांच्या गरजांकडे मात्र दुर्लक्ष केले जाते. शासनाने या कलाकारांच्या मागण्यांकडे गांभीर्याने विचार करून त्यांना योग्य ती मदत द्यावी अशी अपेक्षा आहे.